आज 5 मे, बालकवी यांची आज पुण्यतिथी. त्यांचं स्मरण म्हणून त्यांची एक कविता जी मला आवडते ती मी तुमच्यासमोर सादर करतो. त्याच्याबद्दल विस्तृत आपण बोलूच यात, आज थोडा वेळ कमी आहे, पण ही कविता निश्चित ऐका. पारव्यावर असं फार क्वचित लिहिलं जातं. पारवा. भिंत खचली कलथून खांब गेला, भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाला. तिच्या कौलारी बसुनी पारवा तो, खिन्न नीरस एकांत गीत गातो. सूर्यमध्यान्ही नभी उभा राहे, घारमंडळ त्या भोवती घालित आहे. पक्षी पानांच्या शांत सावल्यात, सुखे साखर झोपेत पेंगतात. तुला नाही परी हौस उडायाची, तुला नाही परी हौस उडायाची, गोड हिरव्या झुबक्यात दडायाची. उष्ण झळा या बाहेर तापतात, गीत निद्रा तव आत अखंडित. चित्त किंवा तव कोवळ्या विखारे, दुखते खुपते का सांग सांग वारे. तुला काही जगतात नको मान, तुला काही जगतात नको मान, गोड गावे गोड गावे मग भाग हे कोठून. झोप सौरत्यानंदात मानवाची, झोप सौरत्यानंदात मानवाची, पुरी क्षणही कोठून टिकायाची. दुःख निद्रे निद्रिस्त बुद्धराज, करुण गीते घुमवीत जगी आज. दुःख निद्रा ती आज तुला लागे, दुःख निद्रा ती आज तुला लागे, तुझे जगही निद्रिस्त तुझ्या संगे. दुःख निद्रा ती आज तुला लागे, तुझे जगही निद्रिस्त तुझ्या संगे. फिरे माझ्या जगतात उष्ण वारे, फिरे माझ्या जगतात उष्ण वारे, तुला त्याचे भानही नसे बारे, तुला त्याचे भानही नसे बारे. भिंत खचली कलतून खांब गेला, भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाला. तिच्या कौलारी बसुनी पारवा तो, खिन्न नीरस एकांत गीत गातो, एकांत गीत गातो. फार सुंदर कविता आहे, याच्यावर खरं तर खूप बोललं पाहिजे, पण आज वेळ नाही. आज त्यांचं स्मरण करू, परत भेटू वेगळा कुठला तरी व्हिडिओ घेऊन, कुठली तरी कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.